हसता येईना.
हसायलाच पाहिजे. या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि लवकरात लवकर या कार्यक्रमामध्ये जुडायचा प्रयत्न करा. कारण मित्रांनो बघा, आपण लवकरात लवकर जेवढ्या कार्यक्रम म्हणजे या कार्यक्रमामध्ये जुडता तेवढ्या सगळ्यांना त्याचा फायदा मिळेल. त्यासाठी मित्रांनो नेहमी आपण हसत राहिलं पाहिजे आणि हसत हसत आपलं हे जीवन जगलं पाहिजे. कारण तुम्हाला नेहमी काय सांगत असतो मी की बघा, नेहमी आपल्या चेहऱ्यावरती मुस्कुराहट असणं खूप गरजेचं आहे आणि ज्याच्या चेहऱ्यावरती मुस्कुराहट आहे तो जीवनामध्ये कधीही हरत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपलं जीवन जगताना खूप आनंदाने जगा, मस्तीनं जगा. कारण जीवनामध्ये प्रत्येक दिवस येतो आणि प्रत्येक दिवस हा आपल्या जीवनातून चालला जातो. तर त्या दिवसाचं खूप आनंद घेतला पाहिजे. कारण तो दिवस जर आपल्या जीवनातून निघून चालला गेला तर मात्र आपल्या जीवनामध्ये तो दिवस परत येणार नाही. म्हणून मित्रांनो प्रत्येक दिवस हा आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे असं आपण समजायचं आहे. कारण माणसाने ज्यावेळेस अगर जर तुम्ही प्रत्येक दिवशी जर तुम्ही आनंद जर घ्याल आणि तो जर दिवस, कारण माणसाचा थोडाही सुद्धा भरोसा नसतो की आता आपण आता काय बोलू आणि थोड्या टायमानं नंतर काय होईल हे कोणीही काही सांगू शकत नाही. म्हणते ना की क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. तर ह्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजेत आणि सगळ्यांनी हसत हसत आपलं हे जीवन जगलं पाहिजे. बघा कधी कधी काय असतं की संकटाची माहिती जर नसेल, संकटाची जर माहिती जर नसेल तर माणूस न घाबरता आयुष्य जगतो. जर माणसाला जर की संकटाची माहिती जर नसली तर माणूस हा न घाबरता आयुष्य जगतो. म्हणून करोनाची सुद्धा माहिती आपण घेत बसू नका. कोरोना जे आहे तर या कोरोनाची सुद्धा आपण माहिती घेत बसू नका.
आयुष्य बिंदास जगा, आयुष्य हे बिंदास जगण्या जगा, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे, आयुष्य हे खूप अनमोल आहे, हे खूप मोलाचं जीवन आहे. कारण एकदा हे जीवन आपल्या एकदा जीवन म्हणजे आपल्या मनुष्य हा जगताना जगत असताना आणि माणसाचं जीवन हे संपलं तर मात्र माणसाला पुन्हा जन्म नाही. कारण आपण जे काय करायचं आहे ते याच जन्मामध्ये करायचं आहे. तर मित्रांनो, नेहमी आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा आणि जो आनंदाने जगतो तो कधी या जीवनामध्ये हरत नाही. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या चेहऱ्यावरती नेहमी हसू असणं खूप गरजेचं आहे. आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर हसू असलं तर समोरचा व्यक्ती सुद्धा आनंदी राहतो, त्यालाही सुद्धा खुशी होते. आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर आनंद जर नसला तर तो समोरचा व्यक्ती जर बघित म्हणजे तुमच्याकडे जर बघितला तर तोही सुद्धा तुमच्यापेक्षाही जास्त दुःखी होतो. तर त्यासाठी मित्रांनो, आपण सुद्धा खुश राहिलं पाहिजे आणि समोरचा व्यक्ती आहे त्यांनाही सुद्धा खुश ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर बघा की आपण या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवला पाहिजे, कारण हा जो चांगल्या विचाराचा कार्यक्रम आहे आणि चांगल्या विचाराचा कार्यक्रम तुम्ही जर ऐकला तर नक्कीच कुठलाही व्यक्ती जो पैसे जर घेऊन जर कर्जबाजारी जर झालेला असेल तरी सुद्धा तो व्यक्ती कधीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जर काही आवश्यकता असेल आणि अगर जर आपण त्या गोष्टीची जर परतफेड करत असेल तर नक्कीच आपण कर्ज सुद्धा घेतलं पाहिजे आणि त्याची परतफेडही सुद्धा केली पाहिजे. पण अगर जर आपल्याकडून जर काय की आपण कर्ज घेतो, घेत्या वेळेस तर आपल्याला चांगलं वाटतं, आपण देता वेळेस मग देता वेळेस मग मात्र आपण मान चोळायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, असं करू नका, कारण त्याने ज्याच्याकडून आपण कर्ज घेतलेलं आहे किंवा हात उसने पैसे घेतलेले आहेत त्याचेही सुद्धा ते कष्टाचे पैसे आहेत, तर आपण जसे घेतले तसे ते आपण वापस सुद्धा केले पाहिजे. तरच माणसाला किंमत नाही तर मग माणसाला काही किंमत नाही. मित्रांनो बघा की माणसा म्हणतात ना की काय माणसाला किती किंमत आहे. माणसाला किंमत केव्हा की जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्या माणसाला किंमत. आणि ज्या दिवशी ज्या व्यक्तीचा म्हणजे तो कितीही पैशावाला असो, कितीही करोडपती असो, कितीही जर धन दौलतवाला असो, कितीही कुणाशी प्रेम करणारा असो, कितीही दान धर्म करणारा व्यक्ती असो, किती त्याच्याजवळ ती किती गाड्या, किती धन दौलत आणि ऐश आराम कितीही जरी असले, पण काय की जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत. त्यासाठी मित्रांनो, जिवंत असताना मात्र गर्व करू नका, कारण गर्व केला तर गर्वाचे घर नेहमी खाली असते. गर्वामुळं खूप भांडणं सुद्धा पण होतात, गर्वामुळं बरेचसे काही असे खूप नुकसान सुद्धा पण होतात. तर त्यासाठी मित्रांनो, गर्व कधीही करू नका, म्हणजे दुजा भाव कोणाची सुद्धा करू नये. कारण काय होतं की अगर जर तुम्ही दुजा भाव जर केला तर त्यामध्ये नेहमी वैर वाढणार वाढणार. म्हणून सन्या मित्रांनो, आपण वैर वाढू नये, म्हणून सन्या आपण एक दुसऱ्याशी दुजा भाव कधीही करू नये, कारण आपण एकाच ईश्वराचे सगळे लेकरं आहोत. एकाच ईश्वराचे आपण सगळे लेकरं आहोत. तर आपण आपल्या जसे आई वडिलांचे आपण लेकरं असतो त्याचप्रमाणे ईश्वराचे सुद्धा आपण सगळे लेकरच आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपण जसे आपल्या आई वडिलांच्या सोबत आपण राहतो त्याचप्रमाणे आपण इतरांच्याही सोबत तसंच राहिलं पाहिजे. तर तुम्हाला किंमत म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत, आणि ज्या दिवशी तुमचा मृत्यू झाला तर मात्र तुम्हाला कवडीचीही सुद्धा किंमत नाही. कारण माणसाचा मृत्यू झाला तर माणसाला कवडी मोलाचीही सुद्धा किंमत नाही. त्या तुम्हाला किंमत बिलकुल नाही. जे तुमचं सालोसाल की जे तुमचं कंडम सामान पडेल असेल आणि ते कंडम सामान तुमच्या कामाचं सुद्धा नाही, म्हणजे तुम्ही कामही सुद्धा करत नाही त्या कंडम सामानाचं, पण ते सामान तुम्ही असं प्रत्येक म्हणजे काय की बऱ्याच वर्षापासून ते सामान तुम्ही असं वरती सज्जावरती असं टाकून दिलेलं आहे, पण मात्र त्या कंडम सामानाला सुद्धा किंमत आहे. पण तुम्हाला मेल्याच्या नंतर कोणालाही सुद्धा कवडी मोलाची सुद्धा किंमत नाही आणि तुम्हाला ठेवूही सुद्धा शकत नाही. अगर म्हणजे घरात मध्ये काही जर तुमचं जे असं कंडम झालेलं सामान असेल तर ते सालोसाल तुम्ही घरात मध्ये किंवा छतच्या वरती तुम्ही टाकून सन्या ते सालोसाल तिथं ठेवू शकता. पण जर तुमच्या मृत्यू जर झाला तर मात्र एक दिवसही तुम्हाला ठेवू शकत नाही. तर मग हे तुम्ही समजायचं आहे, गर्व करून काय फायदा आहे. तर त्यासाठी मित्रांनो, गर्व करू नका. गर्वाचे घर नेहमी खाली असते. तर त्यासाठी जिवंत असताना गर्व करू नका. एक दुसऱ्याचा आदर करायचा शिका आणि प्रेम वाटा, प्रेम वाटा. आणि प्रेम जर तुम्ही वाटलं तर मात्र तुमचं हे जीवन सार्थकी लागू शकतं. तर त्यासाठी मित्रांनो, सगळ्यांनी सगळ्याशी आनंदानं वागलं पाहिजे. आपले आई वडील आहेत, आपल्या आई वडिलांशी आपण प्रेमानं वागलं पाहिजे, त्यांची सेवा चांगल्या रीतीनं केली पाहिजे. कारण अगर जर तुम्ही जर चांगल्या रीतीनं तुमच्या आई वडिलांची जर सेवा केली तर सेवा केल्याच्या नंतर तुम्हाला मेवा भेटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि देवही सुद्धा आळशी लोकांच्या पाठीमागं नसतो. देव हा कष्टकरी मेहनतकरी लोकांच्या पाठीमागं असतो. जो सेवा करतो त्या सेवेमध्ये ईश्वर हा सेवेचा भुकेला आहे. आणि जर तुम्ही सेवा नीती नियम, मग चाहे तुमचे आई वडील असो या आपले जवळचे कोणी व्यक्ती असो, म्हणजे आपला व्यक्ती कोणता की एखादा बुजुर्ग आहे, म्हणजे म्हातारा व्यक्ती आहे, आपल्या शेजारी वगैरे राहत असेल, जे आपले आई वडील नसेल, जर ज्यांचे आई वडील जर नसेल, म्हणजे ज्यांचे मृत्यू वगैरे झालेले असतील आणि कोणाला आई वडील नाही आहेत, पण शेजारी पाजारी कोणाचेही सुद्धा आई वडील असतील की मग चाहे तो आपल्या ओळखीचा असो नसो, या श्रीमंत असो या भिकारी के होना होना, पण अगर जर वृद्ध व्यक्ती जर असेल तर मात्र त्याची सुद्धा आपण आदर सत्कार केला पाहिजे. आणि त्याचा जर तुम्ही आदर सत्कार जर केला तर मात्र देव तुमच्या पायावरती लोळण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि देव कधी तुमचं साथ कधी सोडणार नाही आणि तुम्हाला कशाची सुद्धा कमी पडणार नाही. ठीक आहे ना?